श्रीरामरक्षा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्रीरामचंद्राय नमः. ऋषिबुध कौशिक वदते झाले, स्तोत्र मंत्र तो असे महा. श्रीराम रक्षा म्हणती तयासी, करी विश्वाचा उद्धार पहा. श्रीरामचंद्र हनुमान देवता, सीता शक्ती स्तोत्र असे. रामनाम ते सदैव स्मरता, मनी शांतता नित्य वसे. अजानुबाहू रूप पाहता, धृतशर धनुष्य हाती दिसे. कटिपीतांबर नानालंकृत, मुकुट मस्तकी शोभत असे. पद्मासनस्थ मंचकावरी, वामांकी सीता दिव्य दिसे. नेत्रकमलकांची दृष्टी मनोहर, ध्यानी धरावे रूप तसे. चरित्र सुंदर श्रीरामांचे, शतकोटी जीवांचे भगवंत. प्रति अक्षर त्यातील करते, अनंत कोटी पापांचा अंत. राम रंग तो श्यामल सुंदर, शोभुनी दिसती राजीवलोचन. सीता लक्ष्मण सदा संगती, दर्शन करिते दुःख विमोचन. जटा मुकुट राज शिरोमणी, हाती तत्पर धनु तलवार. भात्यामधले अमोघ शरते, दुष्टजनांचा करी संहार. जन्म हा घेता सदत्यापि तो, ठाई ठाई करी विहार. श्रीराम रक्षा मणिरक्षता, शुभ कामनांना खुलते द्वार. राघव करुते शिर संरक्षण, दशरथ नंदन ललाट राखण. कौसल्यासुत राखो लोचन, विश्वामित्र प्रिय कर्ण सुरक्षण. श्वास नियंत्रण यज्ञ सुरक्षक, सौमित्र वत्सल मुख संरक्षक. रसना राखो विद्यानिधी राम, कंठातून प्रकटो जय श्रीराम. स्कंदरक्षक दिव्यास्त्रे धारक, दंड अखंडित शिवधनुखंडित. सीतापती कर दोष निवारण, जामदग्न्यजित हृदय नियंत्रित. शरीर मध्य खर विध्वंसक, जांबव स्वामी नाभिरक्षक. कटिरक्षक सुग्रीव सहायक, कर्णारक्षक हनुउपासक ऋषिमुनितारक दानवहारक उरुदया धनुर्धर शरधारक सेतुबंधक जानुनिरक्षक जंघाद्यते दशाननातक पदसंरक्षक बिभीषण स्वामी जपो पाऊले रघु अंतर्यामी. पठण करिता स्तोत्र मंत्र हा होईल सारे आयुष्य पावन. दोन अक्षरे राम ही देतील सुख समृद्धी निरोगी जीवन. आकाश पृथ्वी पाताळी जे वास करीती अदृश्य नराधम त्यांच्यापासून होईल रक्षण जपता राम नरोत्तम. रामचंद्र वा रामभद्र अथवा दोन अक्षरे केवळ राम सुखसंपत्ती मोक्ष प्राप्ती करेल स्वाधीन प्रभू श्रीराम. रामस्तोत्र हे महान इतुके सारे जगते जिंकून देईल. कंठी बांधता रामाचा ताईत सुखचरणाशी लोळण घेईल. वज्रपंजर रामकवच हे स्मरण निरंतर नित्यमणी आज्ञाधारक जग हे होईल भावयशाचा नितवदनी. श्री शिवशंकल फलश्रुती बुध कौशिका स्वप्नी वदने जागृत होईन प्रांतासमयी रामकवच जगी अवतरले. कल्पवृक्ष जणू प्रभू श्रीराम सकल जगासी दे आराम. त्रिलोकवासिया मिळे विराम सकळ कल्याणकारी श्रीराम. राम लक्ष्मण बंधू दया हे तरुणकुमार महाबलवान. कमलनेत्रे वल्कलवस्त्रे शुद्ध चरित्रे अतिशीलवान. फलमूल भोजन आयुधे पूजन गुणी मुनिजन गाती गुणगान. राम भरत ते भातृप्रेम ते आदर्श सकला असे महान. विनम्र भावे शरणागत जाता श्रेष्ठ धनुर्धर प्रसन्न होती. दुष्टांचा संहार करुणी साधू मुनिजना आश्रय देती. धनुष्यबाण सुसज्ज हाती, शरभाता तत्पर पाठीवरती. श्रीराम लक्ष्मण करोत रक्षण, भ्राताद्य मज पुढे चालती. सुसज्ज रक्षा कवच तनुवरी, तलवार म्यान कटीवरी. मनोरथ माझे पूर्ण करू दे, दशरथ पुत ते रथावरी. दाश दाशरथी शूर राम तो, अनुज लक्ष्मण अनुचारी. कौशल्यासुत पूर्ण पुरुष, तो रघुवीर काकुत्स्थ कुळाचारी. वेदांत विद्या पुराण पुरुष हा, महायज्ञ स्वामी निरंकारी. जानकी वल्लभ रघुकुल सौरभ, रावण लंका कुलसंहारी. श्रद्धा ठेवून करेल पूजन, जप जापे निरंतर संसारी. भक्ती ठरेल त्याची निश्चयी, अश्वमेघ यज्ञाहुन भारी. दुर्वादल जणू श्याम रंग तणू, सरोजालक्ष पीतवसनी राम. स्तुतिसुमनांनी पूजन करता, मोक्षपथ हा दाविल राम. सौमित्राग्रज रघुकुलवंशज, सीतापती करुणासागर. सत्यप्रियता सहनशीलता, सद्गुण संचयी तो राजेश्वर. हे राम राघव श्री रघुराय, तुझला मी नित शरण असो. रावण विजयी रामाचरणी, देह आमुचा सदा वसो. श्रीराम राम रघुवीर राम राम, श्रीराम राम सीतापती राम राम. श्रीराम राम रणशूर राम राम, श्रीराम मी शरण राम राम. श्रीरामचंद्र चरण ते मनात स्मरतो, श्रीरामचंद्र चरण ते वाचेने वद वदतो. श्रीरामचरणी नतमस्तक होतो, श्रीरामचरणी शरणागत जातो. माय माझी श्रीराम, पिता असे रघुराम. स्वामी माझा रघुवीर, सखा असे प्रभुराम. नाही कुणा मी जाणत, भक्त राम कृपावंत. रामाविणा नाही कोणी, जगी तुझ्या भगवंत.
दक्षिण बाजू लक्ष्मण, वामांगी जानकी पावन. सन्मुख भक्त हनुमान, श्रीराम तुजसी वंदन. जनहितकारक शत्रुनिवारक, राजीव नेत्री रघुकुल ईश्वर. दयानिगे हे करुणासागर, शरण तुला मी हे परमेश्वर. मारुत वेग मनाहुन भारी, मतिश्रेष्ठ संकट निवारी. वानरनेता राम उपासक, शरणागत मी द्रोणागिरिधारी. काव्यतरूच्या शाखांवरती, मधुर अक्षरे करती कूजन. कोकिळ जणू ते रामकथेचे, वाल्मिकी मुनींचे करूया पूजन. दुःख विपदांचा नाश करुणी, प्रजाजना दे सुख संपदा. रामा सन्मुख कर जोडुनी, करूया वंदन सदा सर्वदा. संसारातील दुःख बीजेही, क्षणात जाळून टाकेल राम. राम राम नीत होता गर्जन, मोक्षपदाची नसील नेईल राम. राजशिरोमणी विजयवीर होतो, जानकी वल्लभ जय श्रीराम. दुःख विनाशी विनाशचरणाशी, पराक्रमी तो प्रभू श्रीराम. एकाग्रचित्त करुणी भजनी राम, हा केवळ एक आधार. रामाविना दुजा नाही सेतू, संसार सागरा तरण्या पार. हृदय वसुदे नित्य श्रीराम, मनात रमुदे प्रभू श्रीराम. सहस्त्रनामांचे पुण्य अपर्णा, दोन अक्षरेही देतील राम. दोन अक्षरेही देतील राम. दोन अक्षरेही देतील राम. इति श्रीरामकृष्णसुत अनुवादित मराठी श्रीरामरक्षास्तोत्र संपूर्णम्.